हॅलो.
हा ताई.
हां, नमस्कार नमस्कार खासदार साहेब.
नमस्कार.
हां, कालची तुम्हाला आता बातमी कानावर आली असेल, बघितली पण असेल तुम्ही.
हो हो
हो. तर रात्री इतकी संवेदनशील ही घटना आहे खासदार साहेब, याला आता हा कायद्याची खूप गरज आहे. आवाज उठवत्यात, याच्या आधी 100 जण मेली, उद्या तुम्ही आम्ही मरायची वाट बघायची का? हां, आणि साहेब ही एसीतली नाहीत आम्ही सर्वसामान्य मातीतली लोक आहेत, आम्ही शेतकरी आम्ही. उद्या आता आमची कांदे लागवडीची गोष्ट चालू होणार आहे आणि लाईटी तुम्ही रात्रीच्या गोष्टी सोडणार आहेत, आम्ही काय करणार आहे याच्यामध्ये? एक आईचं आहे ना कळकळ बघा, एकदा ती वरडती गोराढोरासारखी, एकदा तुम्ही येऊन बघा साहेब, काय करणार याच्यावर पर्याय पाहिजे ना, ठोस पाहिजे बरं खासदार साहेब. आता आम्हाला पर्याय आता आहे ना खूप झाले, प्रवण क्षेत्र केले, प्रवण क्षेत्र काय करायचं त्या प्रवण क्षेत्राचं आम्हाला? हा, माणसाने जगायचंच नाही का? तुमच्या बिबट्यांना महत्व आहे, सर्वसामान्यांच्या जीवाला नाही. फॉरेस्ट खातं तुम्हाला 25 लाख 30 लाख देतं कधी माहिती का मेल्यानंतर, पण आधी एक पिंजरा लावायला.
सगळं एक मिनिट ताई, हे सगळं आपण माझ्याशी बोलता आहात, यामध्ये आपण काय काय प्रयत्न करतो याची तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आपण सातत्याने या गोष्टी मागे चाललेलो आहोत. तुमचा राग, तुमचा संताप या सगळ्या गोष्टी मी समजू शकतो. आपण एक भावना लक्षात घ्या, यामध्ये वन विभागाच्या संदर्भामध्ये ज्या काही फॅसिलिटेशनच्या गोष्टी या सगळ्या आपण करतो. आतापर्यंत बिबट प्रजनन नियंत्रणाच्या संदर्भात कुठलीही पावलं उचलली नव्हती, ती आपण उचलली. घडलेली घटना दुर्दैवी आहे, 100% दुर्दैवी आहे. यामध्ये वन विभागाला ज्या काही सूचना द्यायच्या त्या 100% द्यायच्या, पण तुम्ही आणि मी वेगळे आहोत अशा भावनेनं आपण कृपया माझ्याशी बोलू नका. ही एक महत्वाची गोष्ट आहे. ही गोष्ट एक मिनिट एक मिनिट, आता तुमचं बोलणं ऐकून घेतलं, आता मी जे बोलतोय ते आपण शांतपणे ऐका. या सगळ्या गोष्टींच्या बाबतीमध्ये तुमच्या सोबत मी या लढ्यामध्ये उभा आहे. केवळ भावनिक होऊन चालणार नाही, एक भावनिक होऊन चालणार नाही. यामध्ये आपल्याला परमनंट सोल्युशनच्या दृष्टीने आपण पावलं टाकतोय. मी तुम्हाला म्हणालो की जी घटना घडली अत्यंत दुर्दैवी आहे, ही घटना अतिशय वाईट घटना घडलेली आहे. हे झालेलं नुकसान काय ते वन विभागाकडून जे काही पैसे येतात त्यांनी भरून येता येणार नाही, हेही सगळं आपल्याला माहिती आहे. त्यासाठीच तुम्हाला सांगतोय की त्यासाठीच या पुढील काळामध्ये आपण ही पावलं जी उचलतो आहोत यासाठी हा आपण लढा उभा केलेला आहे. आपण बऱ्यापैकी आता याच्या जवळ पोचलेलो आहोत ताई. त्यामुळे वन विभागाच्या अधिकाऱ्यांना सुद्धा आणखी सूचना दिलेल्या आहेत या संदर्भामध्ये. त्यांच्याकडे आता पिंजऱ्यांची कमतरता जी होती ती पिंजऱ्यांची कमतरता दूर केलेली आहे. त्याचबरोबर त्यांना आणखी इंटेन्सिव्ह एज्युकेशन या संदर्भामध्ये हे करायला सांगितलेले आहे. परवा सुद्धा बदगी बेलापूरला पलीकडे ते करत तिकडे सुद्धा तिकडे सुद्धा घटना घडली.
हो झालं की. हम्म.
ही घटना घडल्यानंतरच त्यांना आधीच अलर्ट व्हायला सांगितलं होतं. त्यांना मी आणखी या संदर्भामध्ये अलर्टनेस आणि यामध्ये ज्या काही गोष्टी करायच्या त्याविषयी तातडीच्या एक सूचना ऑलरेडी दिलेल्या आहेत. आणि याला जसं तुम्ही म्हणताय, माझे 100% त्याच भावना आहेत की 100% आपण याच पद्धतीनं लवकरात लवकर याच्या सोल्युशनसाठी आता आपण फार जवळ पोहोचलेलो आहोत. म्हणजे आता त्याच्या प्रायोगिक तत्वावरचा प्रस्ताव हा मंजूर झालेला आहे, तो सबमिट झालेला आहे.
हा.
तो जर प्रायोगिक तत्वावरची ही गोष्ट झाली तर बिबट प्रजनन नियंत्रणाच्या दृष्टीने हे देशातलं काही क्रांतिकारक पाऊल आहे.
हो.
अख्ख्या देशामध्ये हे एवढ्या वर्षात घडलेलं नाहीये, हे पहिल्यांदा आपण घडवतो आहोत.
अहो नाही. हो.
म्हणजे आपण ज्या तावाने माझ्याशी बोलतात, आपली भावना मला समजू शकते, आपला राग मला समजू शकतो, पण त्याच वेळी ताई एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट ताई, त्या सगळ्या आयांच्या, एक आई नाही, या सगळ्या मातांच्या भावना लक्षात घेऊनच या पहिलं पाऊल टाकणारी जी व्यक्ती आहे ती तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं मीच आहे ना.
आई आहे खासदार साहेब, एक आई आहे. नाही म्हणत नाही आम्ही, कुठं होते.
या सगळ्याच्या संदर्भामध्ये मग तेच आपण करतो आहोत ताई. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की यामध्ये हा जो अवेअरनेस आहे, वन विभागाच्या बाबतीत सुद्धा अवेअरनेस आहे.
हम्म. हम्म.
वन विभाग जर हलगर्जीपणा कुठलाही अधिकारी करत असेल, आपण लगेच निदर्शनास आणून द्या. या संदर्भामध्ये बिबट स्पॉट झाल्यानंतर पिंजरे लावले जात नसतील, आपण लगेच कार्यालयाला सांगू शकता.
हा, ऐका खासदार साहेब ऐका, या इथं आता जी घटना झाली याच्या आधी एक महिना आपण सरपंचांनी आणि सगळ्यांनी साहेबांना कॉल करून कॉन्फरन्स, ज्यांनी आपल्या कॉन्फरन्स घेऊन सांगितलं होतं एक पिंजरा लावा, पिंजरा लागलेला नाहीये.
हे
हे तुम्हाला मला निदर्शनात आता आणून द्यायचंय.
महिनाभर आधी तुम्ही सांगितलं आणि पिंजरा लागला नाही.
नाही, लागलेलाच नाहीये पिंजरा साहेब. वाघ आता साहेब रात्रीच आहे ना आता खासदार साहेब, टू व्हीलर फिरायची सुद्धा परिस्थिती आता गावात नाही सध्या.
मी त्याबाबत हे करतो.
सगळ्यांका फोर व्हीलर आहेत का? गोळ्या घालायचीच परवानगी घ्या ना तुम्ही, आम्ही तुमच्या बरोबर आहोत ना सर्वसामान्य. तुम्ही कधी आवाज द्या, गाव नाही गावच्या गाव उठवायला मी तयार आहे.
नाही, घटना घडल्यानंतर तुम्ही ही जी भावना व्यक्त करता ही भावना 100% आहे. त्यामध्ये आपल्याला हा जो एक देशाचा कायदा आहे, या कायद्यानुसार आपल्याला त्यामध्ये आपण मिडवे काढतो आहोत. आपली ही भावना मला 100% मान्य आहे आणि याच्या परमनंट सोल्युशनसाठी आपण प्रयत्न करतो. त्या पद्धतीनं चालूच आहेत ना ताई, चालूच आहेत ना प्रयत्न.
हे प्रयत्न झालेच पाहिजे, हे प्रयत्न. Okay okay, thank you.